न्यूज बास महाराष्ट्र, सबसे तेज, सबसे अलग.
भारत आदिवासी संविधान सेनाकडून माननीय गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. टक्कर बाप्पा योजनेतील निधी गैरवापराच्या चौकशीची मागणी. स्थान मौजे बिलाडी त सा तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस. आज भारत आदिवासी संविधान सेनाच्या वतीने माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की मौजे बिलाडी त सा हे सुमारे सत्तर टक्के आदिवासी लोकसंख्येचे गाव असूनही शासनाच्या टक्कर बाप्पा योजनेतून आलेला निधी आदिवासी वस्तीकडे खर्च न करता इतर ठिकाणी वापरण्यात आला आहे. तसेच ग्रामसेवक कार्यालयात येतो कधी आणि जातो कधी याचा थांगपत्ता गावातील लोकांना लागत नाही. ग्रामसेवक आणि सरपंच यांच्याकडून विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळतात, असेही निवेदनात नमूद आहे. सदर प्रकार हा आदिवासी समाजावर अन्यायकारक असून निधीचा दुरुपयोग हा गंभीर प्रश्न आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी भारत आदिवासी संविधान सेनाकडून करण्यात आली आहे. संघटनेने इशारा दिला आहे की जर योग्य चौकशी व कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल. जय जोहार, जय आदिवासी, जय संविधान. भारत आदिवासी संविधान सेना, आवाज आदिवासींच्या हक्काचा.
शहादा तालुक्यातील जी बिलाडी तह हे गाव आहे, इथली जी समस्या आहे ही समस्या घेऊन भारत आदिवासी संविधान सेनाचे सर्व कार्यकर्ते, शाखा अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व गावातील ग्रामस्थ हे येऊन माननीय बी डी ओ साहेब यांना एक निवेदन दिले. ते निवेदन असं आहे की जी ठक्कर बाप्पा योजना ही ही आदिवासींसाठी आहे, तर ही योजना आदिवासी वस्तीत न कामं करता ही योजना इतर समाजाच्या इतर वस्तीमध्ये ही योजनेचा वापर करतायत. तर ही योजना कोणासाठी आणि कशासाठी हा प्रश्न गावाला गावकऱ्यांना पडतोय. म्हणून आम्ही बी डी ओ साहेबांना विनंती केली, लवकरात लवकर ही योजना ची चौकशी करा व जे काम केले असेल त्यांच्यावरती कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. आणि जो ग्रामसेवक हा कधी गावाला कधी ग्रामपंचायतीला जातो तर कधी जात नाही, कधी येतो आणि कधी जातो हे गावातील लोकांना माहीत नाही. तर आता शिक्षणाच्या मुलांच्या काय समस्या आहे, घरकुलांच्या समस्या आहे, इतर काही समस्या आहेत, परंतु ग्रामसेवक तिथे जात नाही, तर ग्रामसेवकावरती लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी हीच आमची मागणी आहे. जर या आमच्या समस्यांवरती नाही चौकशी करणार व कारवाई करणार तर आम्ही भारत आदिवासी संविधान सेना या आठ दहा दिवसात इथं बेमुदत धरणं आंदोलन करणार आहे. यांनी प्रशासनाने नोंद घ्यावी. जोहार, जय आदिवासी.